नमस्कार. नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य म्हणून kadkani ही रेसिपी बनवली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये कमी तेलकट, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी kadkani गव्हाच्या पिठाची आणि बेसन पिठाची कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी एवढा गूळ घेणार आहोत. हा गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं कोमट पाणी घ्यायचं आहे किंवा गरम पाणी घ्या, म्हणजे गूळ व्यवस्थित विरघळेल आणि पटकन विरघळेल. हा गूळ या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर पीठ मळण्यासाठी मी ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे, यामुळे kadkani छान खुसखुशीत होतात. त्यानंतर चवीपुरतं थोडंसंच मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा वेलची पावडर घालायची आहे, ज्यामुळे चव छान येते, आणि एक छोटा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. त्यानंतर चमच्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घालायचं आहे, म्हणजे kadkani कुरकुरीत होते. चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत. त्यानंतर हाताने ह्या पिठाला हे तेल जे आपण घेतलं आहे ते व्यवस्थित सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला हे तेल लागलं पाहिजे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच हे पीठ व्यवस्थित तेलामध्ये चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे गूळ विरघळून घेतलेलं पाणी होतं ते पाणी चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये खर वगैरे असते ती निघून जाते गाळून घेतल्यामुळे, त्यामुळे हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि लागेल असंच पाणी घेऊन हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना पाणी एकदम घेऊ नका, एखाद्या वेळी पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि जरी पीठ पातळ झाले तरी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं तरीही चालतं. अशा पद्धतीने जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे लाटताना व्यवस्थित kadkani लाटली जातात. थोडं यावरती तेल घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर एक 10 ते 15 मिनिट हे पीठ झाकून ठेवूया. त्यानंतर याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या साईजची तुम्हाला kadkani बनवायची आहे त्याप्रमाणे याच्या पिठाचा गोळा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने या पिठाचे मी सर्व गोळे तयार करून घेत आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आता एक गोळा घेऊया, त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे दोन्ही साईडने हे आपण लाटून घेणार आहोत. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे kadkani लाटताना सगळ्या साईडने व्यवस्थित लाटायची आणि पातळ अशी लाटायची, म्हणजे ती छान कुरकुरीत होते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ही kadkani आपली तयार आहे. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. kadkani तळायला घालण्याआधी तेल छान कडकडीत तापलेलं असावं. तेल जर कमी तापलेलं असेल तर kadkani व्यवस्थित तळली जाणार नाही आणि कच्ची राहील, त्यामध्ये तेलही जास्त राहील. आणि लो फ्लेमवरती अजिबात kadkani तळायची नाही. kadkani तळत असताना गॅसची फ्लेम लो टू हाय ठेवा, म्हणजे कडकणीत तेल जास्त राहत नाही आणि थोडासा क्रिस्पीनेस असा येतो, नाहीतर ते मऊ पडतात.
अशा पद्धतीने दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ही kadkani तेलामध्ये तळून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन कलर आला की तेलामधनं आपण बाहेर काढूया. अजून एक kadkani मी इथे तळून दाखवते. अशा पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचेत. आपण घेतलेल्या पिठाच्या प्रमाणामध्ये इथे 25 ते 30 मीडियम साईजचे kadkani तयार होतात. अशा पद्धतीने मी इथे सर्व kadkani लाटून तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय कमी तेलकट, कुरकुरीत आणि खुसखुशीत, चवीलाही खूप छान अशी kadkani आपली तयार झालेली आहे. नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी ही kadkani बनवली जातात. अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर तुमची kadkani ही व्यवस्थित होतील आणि छान होतील. लहान मुलांपासून मोठ्या माणसांना सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि शेअर करा. तुम्ही या चॅनेलवर अजून नवीन असाल, फ्लेवर्स आणि स्पाइस हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.